नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. नुतन मराठा महाविद्यालय जळगांव येथून M.Com झाल्यानंतर भुसावळ, फैजपुर, बोदवड, मुक्ताईनगर, पाचोरा, चाळीसगांव येथून 30 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा पूर्ण करून श्री संजय हरी बनाईते लेखा अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत. नुतन मराठा महाविद्यालय जळगांव येथून M.Com झाल्यानंतर दिनांक 28 फेब्रुवारी 1996 रोजी फील्ड वर्कर या पदावर भुसावळ नगर परिषदेत रुजू झालेत. लिपिक, वरिष्ठ लिपिक, सन 2002 पासून लेखापाल, तसेच दिनांक 12 डिसेंबर 2007 रोजी महाराष्ट्र राज्य नगर परिषद लेखा परीक्षक संवर्गात समावेशन झाले. तसेच भुसावळ, फैजपुर, बोदवड, मुक्ताईनगर, पाचोरा, चाळीसगांव येथून 30 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले आहेत. श्री संजय हरी बनाईते लेखा अधिकारी श्रेणी अ, चाळीसगांव नगर परिषद यांच्या सेवानिवृत्त समारंभ 30 जून 2025 रोजी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौरभ जोशी, मुख्य अधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद चाळीसगांव, उपमुख्याधिकारी श्री आशिष लोकरे, कार्यालय अधीक्षक प्रकाश शिंदे, जन्म मृत्यू विभाग प्रमुख मराठे साहेब यांनी सूत्रसंचालन केले. लेखापाल बाळासाहेब दूधभाते, ऑडिटर सोनाली आंबेडकर, श्री अनिल देशमुख, रोखपाल संदीप खैरनार व सर्व कर्मचारी वृंद व संजय बनायते यांच्या परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. आभार प्रदर्शन श्री दिगंबर आमोदकर यांनी केले.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.